शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्साहात साजरी. शेगाव येथील शहर पोलीस स्टेशनमध्ये आज दिनांक 31 मे 25 रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी पोलीस दलातील अधिकारी आणि कर्मचारी तसेच डिजिटल मीडिया परिषदेचे प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या हस्ते अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि पूजन करून झाली. त्यांच्यासोबत उपनिरीक्षक अमित कुमार तलोळे, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल चारुशिला गवई, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल सीमा अधिकार, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल शीतलताई, महिला police head constable Vandana Ware, police head constable Rahul Pande, police constable Kishor Sabe, police constable Ravi Chavan, police constable Harshit Shaikh, police constable Jitesh Susir, police constable Purushottam Tharkar, police constable Rana Yembe, police constable Dhananjay Pahurkar आणि पोलीस कॉन्स्टेबल ऋषिकेश बडे यांनीही प्रतिमेचे पूजन करून आदरांजली वाहिली. यावेळी डिजिटल मीडिया परिषद शेगाव तालुक्याचे अध्यक्ष विवेक शेगोकार, उपाध्यक्ष इस्माईल शेख आणि कार्याध्यक्ष गजानन ददगाळ यांनीही अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला पुष्प वाहून आदराने वंदन केले. या कार्यक्रमामुळे समाजात अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याची आणि विचारांची माहिती पोहोचवण्यास मदत झाली. डिजिटल मीडिया न्यूजसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, शेगाव, जिल्हा बुलढाणा.